नमस्कार, मी डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे Marathi darshan. आज आपण बुद्धपिता राजा शुद्धोदन याविषयी थोडक्यात माहिती पाहूया. आता शुद्धोदनाची माहिती देणारं स्वतंत्र पुस्तक किंवा ग्रंथ प्राचीन काळात उपलब्ध नाही. अलीकडे काही लोकांनी कादंबऱ्या, कथा या ललित प्रकारामध्ये शुद्धोदनाचं चरित्र मांडलेलं नाही असं नाही, पण जसं संशोधनपर पुस्तक हवं तसं काही पुस्तक नाही. बुद्ध चरित्राच्या अनुषंगाने आपण शुद्धोदनाचं चरित्र शोधतो. बुद्ध चरित्र जे प्रसिद्ध आहे ते अश्वघोषाचं आहे. अश्वघोष इसवी सनाच्या दुसऱ्या शतकामध्ये सम्राट कनिष्काच्या दरबारामध्ये प्रधान होता आणि तो ब्राह्मण असूनही ब्राह्मणांच्या ज्या कृष्ण कृत्यांच्या विरोधात तो होता, त्यामुळे त्यांनी वज्रसूची नावाचा ग्रंथ लिहिला. त्यात ब्राह्मणांच्या बदमाशा, त्यांची कपट कारस्थाना इतरांनाही लेखण्याचा प्रयत्न, या सगळ्या गोष्टीवर ताशेरे सोडले आहेत. पण कॉम्रेड शरद पाटलांनी ब्राह्मणी अब्राह्मणी ही जी संकल्पना मांडली त्यात त्यांचं म्हणणं आहे की ही संकल्पना तत्वज्ञानाच्या दोन प्रवाहाबद्दलची, या जातीचा काही संबंध नाही. एखादी जातीने ब्राह्मण असलेली व्यक्ती सुद्धा अब्राह्मणी तत्वज्ञानाची समर्थक होऊ शकेल आणि त्यासाठी उदाहरण त्यांनी अश्वघोषाचं दिलं होतं. दुसरं उदाहरण कॉम्रेड शरद पाटलांनी दिलं की एखादी व्यक्ती अब्राह्मण असेल, म्हणजे ब्राह्मण नसेल पण ब्राह्मणी तत्वज्ञानाची समर्थक असेल तर तिला आपण ब्राह्मणी म्हणायचं. त्यासाठी उदाहरण त्यांनी राजा भोज, परमार राजा भोज याचं उदाहरण दिलंय. तर अशा तऱ्हेने अश्वघोषाचा वेगळा उल्लेख करण्यामागचा शरद पाटलांचा हेतू हा होता, केवळ एखादी व्यक्ती ब्राह्मण आहे म्हणून तिच्याकडे जातीय दृष्टीने न पाहता ती कोणत्या विचाराची आहे त्या दृष्टीने तिच्याकडे पाहावं असं त्यांना म्हणायचं होतं. पण शरद पाटलांचं म्हणा की आपलं सगळ्यांचं दुर्दैव, आपण शरद पाटलांच्या संज्ञा आणि संकल्पना समजून घेऊ शकलो नाही. तर अश्वघोषाचा उल्लेख यासाठी करतो की वज्रसूची नावाचा ग्रंथ त्यांनी जो लिहिला होता तर त्या ग्रंथाचं मराठी अभंगानुवाद करण्याचं काम ही तुकाराम शिष्या बहिणाबाई यांनी केलं होतं. तुकारामांच्या आज्ञेनुसार ती सुद्धा ब्राह्मण होती, पाठक होती, पण तिने तुकारामांच्या आज्ञेनुसार वज्रसूचीचं जे संस्कृत ग्रंथ होता त्याचं भाषांतर अभंग रूपात केलं. नंतरच्या काळात तुकारामांचे वारस म्हणून ज्यांना आपण ओळखतो ते महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुले यांनी आपले एक मित्र होते, सहकारी होते, तुकाराम तात्या पडवळ, हे संत साहित्याचे अभ्यासक होते. तर त्यांच्याकडे त्यांनी एक जबाबदारी सोपवली होती की वज्रसूचीचं भाषांतर मराठीत करायचं.
अशा तऱ्हेने दोन हजार वर्षापूर्वी रचलेल्या वज्रसूचीचं भाषांतर मराठीत आणण्याचं जे श्रेय आहे ते महात्मा ज्योतिबा फुलेंना आहे. तर हे यासाठी त्यांनी केलं की लोकांना कळावं की एखादी व्यक्ती ब्राह्मण असेल म्हणून तिला नाकारण्यात अर्थ नाही, किंवा एखादी व्यक्ती ब्रा अब्राह्मण असेल म्हणून तिला उगीच स्वीकारण्याचं कारण नाही. ती कोणत्या विचाराची आहे, समतेची आहे की विषमतेची समर्थक आहे, तिच्याकडे त्या दृष्टीने पाहावं. तर या अश्वघोषाच्या वज्रसूचीचा उल्लेख येतो की त्यांनी पहिल्यांदा बुद्धचरित्र लिहिलं आणि ते संस्कृतमध्ये आहे. कारण दोन हजार वर्षापूर्वी संस्कृतचा कोणता ग्रंथ उपलब्ध नाही असं काही लोक म्हणतात. पण त्यांनी एक नाटकही लिहिलं आणि ते नाटक प्रसिद्ध आहे. म्हणजे अश्वघोषाने नाटक सुद्धा लिहिलं, सौंदरानंद नावाचं नाटक आहे, ते सुद्धा संस्कृतमध्येच आहे. आणि हा जो ग्रंथ आहे बुद्धचरित्र तोही संस्कृतमध्ये आहे. काही लोकांचं असं म्हणणं आहे की बौद्ध सम्राट कनिष्काच्या दरबारात असले दरबारात असलेला संघरक्ष नावाचा बौद्ध भिक्खू होता, त्यांनी पहिल्यांदा बुद्धचरित्र लिहिलं आणि गद्य आणि पद्य या स्वरूपातील या पहिल्या बुद्धचरित्राची संस्कृत प्रत नष्ट झाली आहे, पण त्याचा चिनी भाषेतला अनुवाद शिल्लक आहे. तर अशा तऱ्हेने हा जो अनुवाद आहे हा काही लोकांचं म्हणणं आहे की आठ दुसऱ्या शतकात जो ग्रंथ निर्माण केला अश्वघोषाने त्याचं हे भाषांतर आहे चिनीमध्ये, हे त्यांनी नंतर केलं. म्हणजे साधारणतः तो इसवी सनाच्या पाचव्या शतकात होऊन गेला आणि इसवी सन चारशे वीस मध्ये त्याने अशोक अश्वघोषाच्या संस्कृत ग्रंथाचं चीनमध्ये भाषांतर चीनी भाषेत केलं आणि इसवी सनाच्या सातव्या ते आठव्या शतकात त्याची त्रिबे तिबेटी आवृत्ती प्रसिद्ध झाली. आणि सगळीकडे ज्या ज्या ठिकाणी बुद्ध चरित्र लिहिलं जातं किंवा त्याबद्दल बोललं जातं किंवा चर्चा होते तेव्हा बुद्ध चरित्र जे अश्वघोषाचं आहे त्याचाच आधार घेतला जातो. आता पाली त्रिपिटक आणि प्रामुख्याने अश्वघोषाच्या वेळेस अट्टकथा नव्हत्या, अट्टकथा ह्या नंतर निर्माण झाल्या. तर या अट्टकथांचा आधार हा बुद्ध चरित्रासाठी घेण्यात येतो. तर अशा तऱ्हेने अट्टकथा हा जो आहे इसवी सनाच्या पाचव्या शतकापासून आठव्या शतकात रचल्या गेल्या असं काही विद्वान म्हणतात. तर ह्या दोन्ही ग्रंथांचा किंवा ललित विस्तार सारखा ग्रंथ आहे, ह्या सगळ्या ग्रंथांचा आधार किंवा जातक कथा सुद्धा आहे, त्याचाही आधार बुद्ध चरित्र लिहिण्याकरता केला जातो. मराठीत पहिल्यांदा बुद्ध चरित्र लिहिण्याचा जो मान आहे तो कृष्णराव अर्जुन केळुसकरांना आहे. अठराशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्यांनी बुद्ध चरित्र लिहिलं. लक्ष्मणराव पांडुरंग नागवेकर यांनी प्रसिद्ध केलं. त्याचं शीर्षक होतं गौतम बुद्धाचे चरित्र. तर अशा तऱ्हेने जो ग्रंथ यांनी लिहिला अभ्यास पूर्ण असा तो ग्रंथ आहे, तो ग्रंथ बाबासाहेब आंबेडकरांच्या हाती पडला, कारण ते मॅट्रिकच्या परीक्षेत जेव्हा पहिले आले होते तेव्हा केळुसकर गुरुजींनी त्यांना तो ग्रंथ भेट दिला. तर बुद्धाचा पहिला परिचय हा बाबासाहेब आंबेडकरांना केळुसकर गुरुजींच्या या ग्रंथामुळे झाला. पुढे मग अनेकांनी बुद्ध चरित्र आपापल्या परीने लिहिली. धम्मानंद कोसंबी यांचं बुद्धलीला आणि इतर काही ग्रंथ आहेत जे बुद्ध चरित्रावर आधारलेले आहेत. तर धम्मानंद कोसंबीबद्दल स्वतः केळुसकर गुरुजींनी लिहिलं आहे की मला असं कळलं की धम्मानंद कोसंबी नावाचे एक विद्वान गृहस्थ, त्यांनी माझं बुद्ध चरित्र वाचलं आणि बौद्ध धर्म स्वीकारायचं ठरवलं, पण त्यांची काही भेट नंतर झाली नाही असाही उल्लेख आहे. अनेकांनी त्या काळात बौद्ध चरित्र लिहिले. एकोणीसशे चौदा मध्ये बुद्धलीला सार संग्रह या नावाने धम्मानंद कोसंबीनी धर्मानंद कोसंबीनी ग्रंथ लिहिला. नंतर भगवान बुद्ध या शीर्षकाखाली एकोणीसशे चाळीस ते एक्केचाळीसच्या दरम्यान ग्रंथ लिहिला. नंतर एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये भगवान गौतम बुद्ध, गौतम शब्द पहिल्यांदा वापरला राघो काल कोलंगडे यांनी, आणि त्यांचाही हा ग्रंथ आहे. त्यांनी गौतम शब्द का वापरला त्याची कारणं दिली आहे की भगवान गौतम बुद्धाच्या जन्मानंतर त्यांच्या आईचं लवकरच मरण आलं, मृत्यू झाला आणि त्यांची जी बहीण होती प्रजापिता महा गौतमी, महाप्रजापिता गौतमी, हिच्या नावावरून गौतम शब्द आला असं कोलंगडेंनी आपल्या ह्या ग्रंथात म्हटलंय. हा ग्रंथ बराच जुना आहे. नंतर मग अलीकडे जे अनेकांनी बौद्ध चरित्र लिहिले, बुद्ध चरित्र लिहिले, त्यात डॉक्टर आहा साळुंखे यांचं जे बुद्ध चरित्र आहे दोन हजार सात मधलं आहे, सर्वोत्तम भूमिपुत्र गौतम बुद्ध, यातही त्यांनी गौतम शब्द वापरलाय. आता हा शब्द का वापरला त्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय. ते असं म्हणतात, गौतम हे घराण्याचे नाव असल्यामुळे आणि वाडवडिलापासून चालत आलेले असल्यामुळे बुद्धांना ते जन्मतःच प्राप्त झाले होते. म्हणजे अशा तऱ्हेने एकटे बुद्धच काही गौतम नव्हते, तर ते सर्व जे आधी झालेली जेवढी की मंडळी त्यांच्या कुटुंबातली सगळ्यांसाठी हा शब्द वापरला जात असे. म्हणजे सिद्धार्थच फक्त गौतम नाही, ते इतरही गौतम आहे, चुलत भाऊ आनंद वगैरे, शुद्धोधन सुद्धा गौतमच आहे असं ते म्हणतात. त्याचं कारण सांगताना आहा साळुंके म्हणतात, गो म्हणजे गाय आणि बैल, गाई गाय आणि बैल दोघांसाठीही हा शब्द वापरण्यात येतो. तम हा शब्द विपुलता दर्शक आहे. ज्या ठिकाणी गाई बैलांची विपुलता आहे, विपुल खिल्लार आहेत, असं जे घराणं आहे त्या घराण्यासाठी गौतम हा शब्द वापरला गेला आहे. आणि त्यांच्या घराण्यामध्ये गायीवर पाळण्याची परंपरा होती. गौतम बुद्धाचे वडील शुद्धोधन यांच्यापर्यंत चालू होती. तर वार्षिक हलोत्सव म्हणजे नांगर चालवण्याचा उत्सव, तर हा उत्सव म्हणजे जमीन नांगरण्याचा सोहळा सोहळा जो होता, तर राजा शुद्धोधन बैल जुंपून नांगर चालवीत असत असं म्हटलंय. आणि गोहत्येला विरोध करणारे, आंदोलन करणाऱ्या प्राचीन भारतीय सिद्धार्थ गौतम हे अग्रस्थानी होते, हे त्यांच्या नावाला गौतम हे नाव साजेस आहे असं ते पुढे म्हणतात. त्याचा गोपालनाशी संबंध आहे. बुद्धलीला या ग्रंथामध्ये धर्मानंद कोसंबीने सुद्धा हीच गोष्ट सांगितली की शेतीविषयक हा शब्द आहे.
कोसंबींचा जो संदर्भ आहे तो देतात ते शाक्यांनाही आपल्या कुलाचा मोठा अभिमान वाटत असे. शाक्य कुल हे गौतम बुद्धाचं कुल होतं आणि ज्या कपिलवस्तू शहरामध्ये ते राहत होते ते सांख्य दर्शनाचे जे प्रवक्ते आहेत, समर्थक किंवा निर्माणकर्ते कपिल महामुनी यांचं ते गाव. तर अशा तऱ्हेने सांख्य दर्शनाचा प्रभाव सुद्धा त्यांच्यावर होता. शुद्धोधन जो राजा होता तो शेती करत होता. त्याबद्दल त्यांनी म्हटलं आहे की त्यांना शाक्यांनी महाराजा म्हटलं होतं असं धर्मान कोसंबींनी म्हटलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा भगवान बुद्ध आणि त्यांचा ग्रंथ यामध्ये हे स्पष्ट केलंय. पुढे साळुंके सर लिहितात की शुद्धोधन शेती करीत असल्यामुळे परंपरेनुसार ते दरवर्षी हलोत्सव साजरा करीत असत. स्वतः नांगर चालून जमीन नांगरण्याचा सोहळा करणे हे या उत्सवाचं स्वरूप होतं. अशाच एका हलोत्सवाच्या प्रसंगी जमलेले सर्व लोक उत्सवाचा आनंद घेण्यात मग्न झाले. सिद्धार्थांना सांभाळणाऱ्या दाईही उत्सव पाहण्यात गुंग झाल्या. त्यावेळी एकटे राहिलेल्या सिद्धार्थांना एकांत मिळाला आणि त्यांनी मन एकाग्र करून शांतपणे शेतातील एका जांभळाच्या वृक्षाखाली ध्यान केलं. हे पहिलं ध्यान जे सिद्धार्थाने केलं ते जांभळाच्या वृक्षाखाली, ते त्यांच्या आयुष्यातलं पहिलं ध्यान होतं. निदान इतिहासाला ज्ञात असलेलं ते पहिलं ध्यान आहे असं ते म्हणतात. अठ्ठकथा, अठ्ठकथा ह्या म्हणजे अनेक ज्या काही संकल्पना आहेत त्या स्पष्ट करणाऱ्या कथा, अर्थकथा, त्याचे अर्थ सांगणाऱ्या कथा, पाली भाषेत त्याला अट्टकथा म्हणतात. त्या दाईचा उल्लेख केला असला तरी ध्यान करण्यायोग्य ही व्यक्ती मोठी आहे. म्हणजे दाईनी सांभाळ इतकं काही लहान वय काही बुद्धाचं नव्हतं. आणि ते पेरणीकडे जे वळले, ते पेरणी म्हणजे बुद्धीची पेरणी, विचाराची पेरणी, प्रत्यक्षात शेतीकडे काही बुद्ध वळले नाहीत असा एक विचार त्यांनी मांडला. तर सिद्धार्थाचा जो कल आहे तो वैचारिकतेकडे होता. पण इतर ठिकाणी जे संदर्भ येतात त्यात मज्झिम निकाय नावाचा जो पाली ग्रंथ आहे त्यात महासच्चक सुत्त, तर त्यात त्याचं विवरण अठ्ठकथेने केलं. म्हणजे अनेक ग्रंथ जे त्रिपिटकातले ग्रंथ आहे, खूप ग्रंथ आहेत त्रिपिटकामध्ये, त्यातल्या अनेक संकल्पनाचं स्पष्टीकरण देण्याकरता ज्या अट्टकथा तयार झाली त्यात शुद्धोधनाच्या शेतीचं विवरण केलं आहे. पण याच विषयाची जातक अट्टकथेने निदान कथेत म्हणजे त्याचा आणखी स्पष्ट करणाऱ्या काही ग्रंथांची नावं निदान कथा आहे. त्या चित्रात्मक शैलीत वर्णन केलेलं जे आहे ते लक्षणीय आहे. त्या विवरणाचा आशय थोडक्यात पुढील प्रमाणे पुढे सांगतात. आह साळुंके, एके दिवशी राजाचा वप्पा मंगल नावाचा सोहळा होता. वप्पा मंगल, त्याला वप्रा मंगल असे म्हणतात. हा पेरणीचा मंगल सोहळा म्हणजे नांगरणीनंतर पेरणी करायचा एक सोहळा होता. तर त्या दिवशी राजाची सगळी नगरी देवांचे महाल सजवावेत तशी सजवण्यात आली होती. सगळे नोकर चाकर वगैरे नवीन वस्त्रे परिधान करून गंधमाला वगैरे अलंकृत होऊन राजवाड्यावर आले होते. राजाच्या शेतावर हजार नांगर जुंपले होते.
त्यापैकी सातशे नव्याण्णव नांगर अमात्याने जुंपले होते आणि एक नांगर राजाकडे होता, इतर नांगर अन्य शेतकऱ्यांनी धरले होते. राजाच्या मुख्य नांगराला रत्ने आणि सोने जडवलेले होते. बैलांची शिंगे, कासरे आणि चाबूक यांनाही सोने जडवले होते. राजा मोठ्या परिवारासह पुत्राला घेऊन शेतावर गेला. शेतावर दाट सावली असलेले जांभळाचे झाड होते. म्हणजे जांभळाचं झाड हा फार महत्वाचा संदर्भ या ठिकाणी आहे. त्या झाडाखाली शय्या, छत, कनात वगैरेची व्यवस्था करून मुलाला दाईकडे सोपवले. त्यानंतर तो अलंकार वगैरे धारण करून अमात्यांबरोबर नांगर जुंपलेल्या ठिकाणी आला. राजाने सोन्याचा नांगर पकडला, अमात्याने चांदीचे नांगर पकडले आणि शेतकऱ्याने इतर नांगर पकडले. ते जमिनीच्या या टोकापासून त्या टोकापर्यंत नांगर चालू लागले. राजा देखील या टोकापासून त्या टोकाकडे आणि त्या टोकापासून या टोकाकडे नांगरासह जा ए करू लागला. त्या ठिकाणी राजाचे मोठे वैभव होते. राजाचे ते वैभव पाहण्यासाठी म्हणून बोधिसत्वांच्या दाई कनातीमधून बाहेर आल्या. बोधिसत्वाने इकडे तिकडे पाहिले तेव्हा त्यांना कोणी दिसले नाही. मग ते चटकन उठले आणि आसन घालून आनापानाद्वारे त्यांनी तेथे पहिले ध्यान केले. असा ध्यानाचा उल्लेख हा अट्टकथामध्ये आलाय. तर अशा तऱ्हेने ज्या हलोत्सवाचं वर्णन या ठिकाणी केलं आहे अट्टकथेत, तर त्यात अतिशयोक्ती झाली आहे थोडीशी असं आहा साळुंके म्हणतात. हा उत्सव नांगराचा उत्सव असा असावा असं म्हणतात. बुद्धाच्या एकंदर चरित्राबद्दल किंवा बौद्ध वाङ्मयाबद्दल इंग्रजीमध्ये भाषांतर करणारे आणि भाष्य करणारे दाम्पत्य होतं रिस डेव्हिड्स. त्या रिस डेव्हिडनी वप्पामंगल या शब्दाचा अर्थ नांगराचा सोहळा असा दिला आहे असं ते म्हणतात. या सर्व वर्णनातून शुद्धोधनाकडे बरीच शेती होती असं दिसून येते. ललित विस्तर या ग्रंथात कृषी ग्रामाचा उल्लेख येतो. श्रीलंकेतील केलियाना महाविहार या ठिकाणी काही चित्र आहेत, त्यात राजा शुद्धोधन हा नांगर चालवताना दाखवलाय. हे चित्र मला सुद्धा पाहण्याची संधी गेल्या वर्षी मिळाली. तर अजिंठ्याच्या सोळाव्या क्रमांकाच्या गुहेतही सिद्धार्थ गौतमांनी हलोत्सवाच्या प्रसंगी ध्यान केल्याचे चित्रण आहे असं ते म्हणतात. राजा शुद्धोधनाचा असा शेतीशी संबंध आणि म्हणून तो त्याला गौतम म्हटलेला आहे असा एक संदर्भ. आणि भूमिपुत्र हा शब्द आपण का वापरला बुद्धासाठी त्याचे स्पष्टीकरण दिलंय. ही शेती जी बुद्धाची शेती आहे ती लौकिक शेती नाही, विचाराची शेती होती, धम्माची शेती होती. त्याचं विस्तृत वर्णन कसी भारद्वाज या सुत्ताच्या विवेचनात डॉक्टर साळुंके यांनी केलंय. राजा शुद्धोधन आणि सिद्धार्थ गौतम यांची भेट बोधी प्राप्त झाल्यानंतर झाली होती. तिच्याविषयी माहिती देताना आ साळुंके म्हणतात, बोधी प्राप्त केल्यानंतर ते सारनाथ मधील ऋषीपत्तन येथे गेले. तेथे वर्षावास केल्यानंतर त्यांनी उरुवेला येथे जाऊन तीन महिने वास्तव्य केले. मग ते राजगृहाला गेले.
तेथे त्यांनी दोन महिने वास्तव केले. ते तेथे असताना एकदा काळुदाई नावाचा शुद्धोधना शुद्धोधनाचा एक दूत राजगृहाला आला. तेव्हा हेमंत ऋतू संपून वसंत समय आला होता. तथागतांनी कुलनगराकडे गमन करावे, म्हणजे आपलं जे गाव आहे त्या गावाकडे यावं असे त्याने एके दिवशी त्यांना सुचवले. इतक्या मधुर स्वराने गमनाची प्रशंसा का करीत आहेस आहेस असे त्यांनी विचारल्यावर तो म्हणाला, म्हणते तुमचे वडील महाराज शुद्धोधन तुम्हाला पाहू इच्छितात, तेव्हा तुम्ही नात्यागोत्याच्या लोकांची भेट घ्यावी. म्हणजे इतक्या जवळ तुम्ही आलात तर आपल्या गावाला भेट द्यावी, नात्यागोत्याच्या लोकांना भेटावं, वडिलांना भेटावं. तथागतांनी होकार दिला आणि ते राजगृहापासून भिक्खूंसह चारिका करीत दोन महिन्यामध्ये कपिलवस्तूला पोहोचले. त्यांना दोन महिने लागले राजगृहापासून कपिलवस्तूला जायला. तेथे ते भिक्खूंसह पिंडपातासाठी गेले, म्हणजे भिक्षा मागण्याकरता गेले. पिंडपातासाठी त्यांनी सपदान चारिकेची पद्धत स्वीकारली. याचा अर्थ कुणाचेही घर न चुकवता जाण्याची पद्धत स्वीकारली, त्याला सपदान चारिका म्हटलंय. गावाच्या कडेला असलेल्या घरापासून त्यांनी सुरुवात केली. अय्य सिद्धार्थ कुमार पिंडपातासाठी चारिका करीत आहेत. ही बातमी, अय्य हा शब्द इथे आर्य या अर्थाचा आहे, ही बातमी कपिलवस्तूमध्ये पसरली. दुमजली तीमजली प्रासादांच्या गच्च्यावरून धनाढ्य लोक हे दृश्य पाहू लागले की राजाचा मुलगा भिक्षा मागतोय. शुद्धोधनाच्या कानावर ही बातमी गेली. त्यांचे हृदय व्याकुळ झाले. ते आपल्या हाताने वस्त्र सावरत घाईघाईने महालातून बाहेर पडून तथागतांच्या पुढे जाऊन उभे राहिले आणि त्यांना म्हणाले, भंते आम्हाला का लाजवत आहात? पिंडपातासाठी चारिका का करीत आहात? एवढ्या भिक्खूंना आम्ही भोजन देऊ शकत नव्हतो काय? त्यांनी तसे म्हटल्यावर तथागत त्यांना म्हणाले, महाराज हे आमचे वंशचारित्र्य आहे, मी वंशातील लोकांची आचरणाची पद्धत आहे, एक शिस्त आहे. त्यावर शुद्धोधन म्हणाले, भंते आपला वंश तर महासंमत असा क्षत्रियांचा वंश आहे. या वंशात एकही क्षत्रियाने भिक्षाचरण केलेले नाही. तर तथागत म्हणाले, महाराज हा राजवंश तो म्हणजे तुमचा वंश, परंतु बुद्ध वंश हा आमचा वंश. राजा शुद्धोधन आणि सिद्धार्थ गौतम बुद्ध यांच्यामधील बोधिप्राप्तीनंतरचा हा पहिलाच संवाद होता. यामधून बुद्धांनी आपल्यामधील क्षत्रियत्व आणि राजवैभव विसर्जित झाल्याचं सूचित केलंय. राजा शुद्धोधनाला आपल्या मुलाच्या अशा वागण्याने नक्की दुःख झालं असणार, पण तथागताशी बोलल्यानंतर त्यांची दृष्टी व्यापक झाली आणि त्यांनी अरिह अर्हंत पद प्राप्त केले असे निदान कथेत म्हटलंय. म्हणजे कोणी सिद्ध शुद्धोधनाने. सिद्धार्थाने गृहत्याग केल्यावर शुद्धो शुद्धोधनाने एक पुरोहित आणि एक मंत्री त्यांना त्यांच्याकडे पाठवले होते. त्या अश्वघोषाच्या बुद्धचरित्रात म्हटलंय, तपोवनात राहण्यापेक्षा राजभवनात राहून पूर्वीच्या काही राजांनी धर्मयश मिळवले होते असे त्या मंत्र्याने सिद्धार्थाला सांगितले. परंतु दुसऱ्याच्या मताचे आंधळेपणाने अनुकरण करणे आपणास मान्य नसल्याची माहिती डॉक्टर साळुंके यांनी दिली आहे असं ते बुद्ध म्हणाले. शुद्धोधनाच्या घरी नोकर चाकरांना भात आणि भासाची भाताची बिर्याणी यांचे भोजन दिले जात असे हे तथागतांनी भिक्खूंना सांगितल्याची नोंद त्यांनी केली आहे. आपले वडील, आपली आई महाप्रजापती यांच्या संस्काराचा उल्लेख तथागत नेहमी करीत असत.
शुद्धोधनाच्या राजधानीचे नाव कपिलवस्तू होते. कपिलांच्या सांख्य तत्वज्ञानावर आधारित श्रमण संस्कृतीचा वारसा येथील लोकांना लाभला असेल असे डॉक्टर साळुंके म्हणतात. केळुसकर गुरुजींनी सुद्धा याविषयी आपली ज्या दंतकथा, ज्या प्रचलित दंतकथा आहे त्याच्या आधारे कपिल नावाच्या महंताच्या स्मरणार्थ बसवलेले गाव या अर्थाने कपिलवस्तू हे नाव पडल्याची नोंद केली आहे. सांख्य दर्शनाचा प्रवर्तक कपिल येथीलच होय असा काहींचा तर्क आहे. ते म्हणतात या दंतकथेस अश्वघोषाच्या बुद्धचरित्रातील वचनांचा आधार असल्याचेही त्यांनी म्हटले आहे. अट्टकथा ज्या आहेत त्या अट्टकथामध्ये शुद्धोधनाविषयी थोडी वेगळी माहिती आली आहे. त्यानुसार तथागत म्हणतात त्यावेळी शुद्धोधन महाराज हे दशरथ महाराज होते, म्हणजे रामायणातील दशरथ. महामाया देवी या रामाच्या माता होत्या, राहुल माता ही सीता होती, आनंद हा भरत होता, सारीपुत्त हा लक्ष्मण होता, बुद्ध परिषद ही परिषद होती आणि राम मात्र मीच होतो. आता ही माहिती थोडीशी बुद्धाच्या एकंदर तत्वज्ञान किंवा विचाराशी विसंगत आहे, पण ती अट्टकथेत आली आहे. तर अशा तऱ्हेने म्हणजे ज्या शुद्धोधनाची माहिती या ठिकाणी आली आहे त्याबद्दल कोलंगडे ज्याचा उल्लेख आपण केला त्यांनी शाक्यांबद्दल थोडी माहिती दिली आहे, ती आपण इथे पाहू. कोलंगडे असं म्हणतात, हिमालयाच्या उतरणीवर नेपाळच्या दक्षिणेस शाक्य लोकांचे महाजनसत्ताक असे एक छोटेसे राष्ट्र होते. ते शाक्य मूळचे अनार्य, पण पुढे त्यांनी वैदिक आर्यांची संस्कृती उचलली होती, तरी पण त्यांचा आर्यात व्हावा तसा एकजीव झाला नव्हता. या शाक्यांप्रमाणेच आणखी एक काही अनार्य जमाती होत्या. त्यात कोळी, नाग, नंद, शिशुनाग, लिच्छवी, मौर्य व मल्ल अशा अनेक जाती प्रसिद्ध असून त्यांची लहान लहान राष्ट्रे पण होती. तेही लोक अनार्यच होते. शाक्यांप्रमाणे त्यांनी आर्य संस्कृतीचा थोडाफार स्वीकार केला होता, पण त्यांची वैदिक धर्मावर असावी तशी पूर्ण श्रद्धा नव्हती असं कोलंगडे म्हणतात. चरित्रकाळी म्हणजे ज्या ज्याचं चरित्र लिहित आहेत कोलंगडे, ते म्हणतात शाक्यांचा शुद्धोधन नावाचा राजा राज्य करीत होता. त्याचे राज्य लहानच, पण ते एकतंत्री नसून प्रजासत्ताक होते. शाक्यांच्या शेजारी कोळ्यांचेही राज्य असून दोघांच्याही मध्ये रोहिणी नावाची नदी वाहत होती. त्यांच्या निर्वाहाचे मुख्य साधन म्हणजे शेती. शेतीवर त्यांची बहुतेक उपजीविका होत असे. राजा शुद्धोधन स्वतः फार उद्योगी, उदार, सद्गुणी व मोठा धार्मिक होता आणि तो त्यामुळे लोक त्यास मान देत असत. अशा तऱ्हेने कोलंगडेंनी शुद्धोधनाची माहिती दिली आहे. पुढे आणखी त्याच्या पूर्वजांची माहिती देतात. या शाक्य राजांचा मूळ पुरुष म्हणजे सुजात, त्याचा मुलगा ओपूर, ओपूरचा मुलगा निपूर, निपूरचा मुलगा उल्कमुख, त्याचा मुलगा जयसेन, जयसेनेलाच सिंह सिंहहनु नावाचा मुलगा आणि यशोधरा नावाची मुलगी होती. ही कोलीय राजा राम याच्या अंजन नावाच्या मुलास दिली होती व अंजनाची बहीण कंचना ही सिंह हनुस दिली घेतली होती. सिंहहनुला कंचनेपासून चार मुलगे व दोन मुली झाल्या. त्यांची नावे शुद्धोदन, धौतोदन, शुक्लोदन व अमृतोदन असे चार मुलगे व अमिता व प्रमिता अशा दोन मुली मिळून सहा अपत्ये झाली.
सिंहानुला. तर इकडे अंजनाला यशोधरेपासून सुपरबुद्ध, इथे सुप्रबुद्ध असेल पालीमध्ये सुपरबुद्ध शब्दाला, आणि दंडपाणी असे दोन मुलगे व maya व गोतमी अशा सुंदर मुली झाल्या. त्यात maya devi वडील असून गोतमी तिच्यापेक्षा वर्षाने लहान होती, एका वर्षाने लहान. या दोन्ही कन्या सिंहानुचा ज्येष्ठ मुलगा जो शुद्धोधन त्याला दिल्या होत्या. पुढे या शुद्धोधनाला मायादेवीपासून सिद्धार्थ उर्फ गौतम व प्रजापती गौतमीपासून नंद नावाचा मुलगा झाला. शुद्धोधनाची बहीण अमिता ही यशोधरेचा मुलगा जो सुपरबुद्ध त्या दिली असून तिच्या पोटी देवदत्त नावाचा मुलगा झाला. दंडपाणीला एक मुलगी होती, तिचे नाव गोपा उर्फ यशोधरा. शुद्धोधनाचा भाऊ जो शुक्लोदन त्याला आनंद व देवदत्त नावाचे दोन मुलगे झाले. तिसरा भाऊ जो अमृतोदन त्याला महानाम व अनिरुद्ध असे दोन मुलगे झाले आणि रोहिणी नावाची कन्या झाली. धौतोदन हा शुद्धोधनाचा भाऊ, त्याला भद्रक नावाचा मुलगा झाला आणि शुद्धोधनानंतर महानामा नावाचा राजा झाला. त्याच्या पश्चात भद्रक गादीवर आला. असा थोडक्यात शाक्य राजकुलाचा एकंदरीत इतिहास आहे. हा कोलंगडेने एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये लिहिलेला हा ग्रंथ आहे, त्यामध्ये ही माहिती दिली. तर त्यात ते स्पष्ट वंश शब्द आपण बरेचदा वापरतो, शाक्य वंश, पण तो कुळ या अर्थाचा आहे. तर स्वतः लेखकच कोलंगडे म्हणतात, शाक्य पूर्वी स्वतंत्र राष्ट्र म्हणून गणले जात होते, पण बुद्धकाळी त्याचे स्वातंत्र्य नष्ट होऊन त्याची गणना कोसल राज्यात केली जात होती. अर्थात शुद्धोधन हा स्वतंत्र राजा नसून महाकोसलाधिपती प्रसेनजितचा मांडलिक म्हणून राज्यकारभार पाहत होता. तथापि तेथील अंतर्गत शांतता व सुव्यवस्था राखण्याचे काम पूर्वीप्रमाणे महाजन मंडळाकडे होते. शाक्यांची लोकसंख्या त्यावेळी जवळपास ऐंशी हजार असून राज्याचा विस्तार पंधराशे चौरस मैल होता. शाक्यांचा मुख्य धंदा म्हणजे शेती असं वर आलेलंच आहे. शेतीवर त्यांचा भर होता. पण मेघाचा राजा जो इंद्र त्याचे ते उपासक होते. प्रत्येक वेळी वर्षी आषाढी पौर्णिमेत त्याच्या प्रित्यर्थ मधु महोत्सव नावाचा एक मोठा उत्सव ते करीत. तो सारखा सात दिवस चाले. त्या उत्सवात गरीब, श्रीमंत, लहान थोर, बायका, पुरुष अर्थात प्रत्येक शाक्य कुटुंब मोठ्या भक्तीने, आनंदाने व उत्साहाने भाग घेई. भारतीयांची हौसी व खेळाडू वृत्तीला अनुसरून या उत्सवात लोक त्या ठिकाणी बसून जमून नाच, रंग, खाणे पिणे, खेळ, तमाशे यांची रेलचेल करीत हा शाक्यांचा राष्ट्रीय महोत्सव असे. पुरुष रक्त जातकाच्या आधारे ही माहिती कोलंगडेंनी दिली आहे. तर त्या काळात जी गणसंस्था होती तिचा तिची माहिती आपण यावेळी बरेचदा पाहिलेली आहे. ही अत्यंत आत्यंतिक लोकशाहीवादी व्यवस्था होती आणि त्या व्यवस्थेनुसार गौतम बुद्धांना जे आपलं राज्य सोडावं लागलं, आपली शेती किंवा त्यांचा जो काही संपत्ती ती सोडावी, त्याला कारण असं होतं की शाक्य आणि कोलीय यांच्यामध्ये रोहिणी नदीच्या वाटपावरून वाद झाला, कोणी किती पाणी घ्यायचं, कारण दोन्हीही ओलीत कर ओलीत याची शेती करणारे लोक होते, शाक्य आणि कोलीय. आणि त्यामुळे मग वादात एक निर्णय झाला की आता लढाई करावी लागेल. मग त्या शाक्य सभेमध्ये बुद्धांनी आपलं मत दिलं की लढाईने कुणाचं काही भलं झालं नाही. लढाईमध्ये वृद्ध आणि निरपराध लोक, लहान बालक आणि स्त्रिया उगीच बळी जातात, तेव्हा आपण युद्ध टाळावं, आपण दुसरा काही पर्याय निवडावा. पण हे जे मत होतं गौतम बुद्धांनी दिलेलं ते काही शाक्य सभेला पसंत नव्हतं, कारण तोपर्यंत निर्णय झाला होता. निर्णय झाल्यावर कोणी मत दिलं तर त्याला शिक्षा होती, त्या देहदंडाची सुद्धा शिक्षा होती, किंवा जी संपत्ती असेल ती शाक्य सभेला अर्पण करायची किंवा मग गृहत्याग, हे तीन पर्याय होते. त्यातला जो पर्याय आहे जो निवडला शाक्य सभेने बुद्धासाठी, तर सिद्धार्थ राजपुत्र होता, लहानसं बाळ होतं राहुल, सुंदर पत्नी होती, सगळं वैभव होतं. वैभव सोडून त्यांना मृत्यूदंड देण्यापेक्षा आपण गृहत्यागाची शिक्षा द्यावी असं ठरलं आणि मग त्यानुसार मग ती शिक्षा दिली गेली. तर या सगळ्या प्रसंगामध्ये शुद्धोधनाला ज्या वेदना झाल्या असतील त्या वेदना त्याचं वर्णन आपण करू शकत नाही. आणि मग शुद्धोधनाचा जो शेवट आहे त्याबद्दल एक वर्णन केलं आहे की जेव्हा सिद्धार्थाकडे शुद्धोधन गेले आणि त्यांनी पाहिलं की इतका मोठा मुलगा आपला झालेला आहे आणि मग अनेकांना वाटलं की त्यांनी बुद्धाचा विचार स्वीकारावा, पण बुद्धाचा विचार त्यांनी काही स्वीकारला नाही. पुढे त्यांचं राज्य जे होतं शाक्य गणराज्य हे धुळीस मिळालं. अजातशत्रूने वैशाली गणराज्य जिंकलं आणि इतर काही गणराज्य समुद्रगुप्ताने जिंकून घेतली. अशा तऱ्हेने त्यांच्या हातली सत्ता गेली. आता हे जे बुद्धाचं जे गण होते, बुद्धाचे जे संघ होते, ती गणांचीच प्रतिकृती होती. हे बाबासाहेब आंबेडकरांनी भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथात लिहिलं आहे. आणि जे काही नियम होते ते कडक होते. त्रिपिटकामध्ये, विनयपिटक या पाली ग्रंथामध्ये ते सगळे आले आहेत. कालांतराने गणसंस्थेचे विघटन झालं आणि त्या ठिकाणी राज्यसंस्था आली. राज्यसंस्था आल्यामुळे मग पुन्हा लोकशाही नष्ट झाली. तर हा जो राजा शुद्धोधन आहे तर हा बुद्धाला भेटून गृहस्थाश्रमात येण्याकरता विनंती करायला गेला, पण बुद्धांनी काही ते ऐकलं नाही. बाबासाहेब आंबेडकर यांनी भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथामध्ये विस्तृत माहिती दिली आहे. सिद्धार्थ पिता राजा शुद्धोधन यांनी आपल्या आयुष्याच्या उत्तरार्धात बुद्धाचा विचार स्वीकारला होता, पण बौद्ध बुद्धाच्या संघाचा स्वीकार नव्हता केला. पण मग ते परत गेले आणि मग तिथे शुद्धोधनाचा नैसर्गिकरित्या शेवट झाला. अशा तऱ्हेने जी काही थोडीफार माहिती उपलब्ध आहे शुद्धोधनाची या ठिकाणी आपण घेतली. यावर विस्तृत माहिती घेण्याकरता आपण जे जे ग्रंथ उपलब्ध आहेत, अनायासे आहेत, ते सगळे इंटरनेटवर फ्री अवेलेबल आहे, फुकट मिळतात, ते वाचावेत. आणि मग शुद्धोधनाचं एकंदर व्यक्तिमत्व, त्यांचं चरित्र, त्यांचं राज्य, त्यांची व्यवस्था, बुद्ध आणि शुद्धोधनाचा आपसातला असलेला संबंध ह्याची माहिती मिळेल. शुद्धोधन या उदन म्हणजे तांदूळ आणि शुद्ध म्हणजे शुद्ध तांदूळ. विशुद्ध तांदूळ म्हणजे आपण धुतल्या तांदळासारखा असा एक शब्दप्रयोग वापरतो, तर तोच अर्थ शुद्धोधन या शब्दामध्ये आहे. एवढं सांगून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. बुद्ध जयंतीच्या सर्वांना पुन्हा सदिच्छा.